तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. अंबरनाथ जय हिंद cooperative bank.
उल्हासनगरमध्ये धक्का लागल्याच्या वादातून एका तरुणाच्या डोक्यात दगडाने हल्ला करत त्याला वाचवायला गेलेल्या महिलेचा ओढणीने गळा आवळून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केल्याची धक्कादायक घटना घडली. उल्हासनगरच्या कॅम्प नंबर 5 मधील वीर तानाजी नगरमध्ये रात्री शोयब नावाचा तरुण त्याच्या मामीच्या घरातून जेवण करून आपल्या घराकडे जात होता. याचवेळी विशाल दारकुंडे आणि नान्या हे तरुण तिथे उभे होते. तेव्हा शोयबचा विशालला धक्का लागला. त्यावरून विशालने शोयबला शिवीगाळ करत मारहाण करायला सुरुवात केली. तसेच डोक्यात दगडाने हल्ला करत शोयबला गंभीर जखमी केलं. यावेळी शोयबच्या दोन्ही मामी त्याला वाचवण्यासाठी गेल्या असता त्यांनाही विशाल आणि नाण्याने मारहाण केली. इतक्यावरच न थांबता एका मामीच्या गळ्यातील ओढणी घेऊन तिचा गळा आवळत तिला जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला. या मारहाणीत शोयबच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली असून त्याच्या मामीच्या मानेला गंभीर दुखापत झाली आहे. या दोघांना उपचारासाठी शासकीय मध्यवर्ती रुग्णालयात दाखल करण्यात आले. या प्रकरणी हिल लाईन पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी माहिती दिलेली नाही.
मैं ना अपनी मामी के घर से होके अपने रूम पे जा रहा था और दो तीन लड़के आगे रास्ते में मिले, वो पिए हुए थे और मेरे को धक्का दी। फिर मैंने कहा गाली गलौज की मेरे साथ, जात प्रजात की बात बोली मेरे से और फिर ना मैंने बोला क्यों करे भाई ये सब। फिर ना मार पीट होगी मेरे साथ। फिर मेरे दोनों मामी मेरे से मेरे बचाने आई मेरे को, एक को गर्दन दबाने की कोशिश की और दूसरे को पत्थर मार दी, मेरे भी सर पे पत्थर मारी और मेरे माँ गर्दन भी दबाई, मेरे को मारा भी बहुत। हाँ, मैंने पुलिस स्टेटमेंट की है। बस यही है कि वो तीनों मतलब हमारी जो कार्रवाई की जाए।
वो मेरा भांजा है, वो मुझसे मिलने के लिए आ रहा था। मिलने के लिए आया, फिर वो जाने लग गया। जब जाने लग गया तो गली में विशाल खड़ा हुआ था, तो उससे उसकी टक्कर लग गई। तो उसको बोलने लग गया चल निकल यहाँ से जा। तो वो बोलने लगा ठीक है मैं जा रहा हूँ। वो जाने लग गया जैसे ही तो उसको गाली देने लग गया, माँ बहन पे दिया तो दिया और जाति पे भी देने लग गया। तो फिर उतने ही में उसके ऊपर भड़क गया, दारू बहुत पिया हुआ था तो पूरा भड़क गया उसके ऊपर, उसको मारा भी, लात घूसा से मारा और फिर उसके बाद में पत्थर लिया और पत्थर से मारा तो वो गिर गया। तो फिर मैं उसको बीच में गई बचाने के लिए तो वो लोग मुझे ही मारने लग गए और मुझे मारा। तो फिर उतने में मेरी जिठानी आई, उसको पत्थर घसीट के मार दिया। फिर उसको पूरा सर वर सूज गया। उसके बाद में मेरा भी दुपट्टे से पूरा मेरा गला ऐसा घोटा कि जैसे फांसी लगने को आ गया और मैं वहीं पे बेहोश हो गई। 3 लोग थे, विशाल और विशाल का जीजा था सगा और मन्या था। ये घटना वही करीब 9, 9:30 बजे के बीच में हुई है। हाँ, मैंने की है। बस मुझे उन लोग से, पुलिस वालों से ये गुजारिश है कि मुझे इंसाफ मिले और वो उन तीनों गुंडों को पकड़ के अंदर करे।
शीतल मोरेसह अभय शर्मा, Metro News, Ulhasnagar.
अब अपना खुद का घर पाइए सिर्फ जीरो डाउन पेमेंट पर. साथ में 6 महीने तक कोई ईएमआई नहीं भरना है. है ना कमाल का ऑफर? तो आज ही संपर्क कीजिए शंकर हाइट्स, 9004357772, 7219717701. तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात, प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत. म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा 155 एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी. संपर्क क्रमांक 9355154154.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल हे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे. हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये CT scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे अंडर डॉक्टर विवेक अगरवाल सर, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, CGHS आहे, central government health scheme, plus ESICचे patients जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
उल्हासनगर असो, अंबरनाथ असो की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो, ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर 1 तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News. मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनःपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा, तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे 7517000525. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.